आपल्या मंडळाचं काम चालू झालंय मित्रांनो गणपती बाप्पाच्या आगमनाचं. तुमच्या मंडळाचं झालंय का नाही अजून? आरकेनी वर्गणी बुकावर स्वस्तिक काढलं, मग निघालो वर्गणी गोळा करायला सगळेजण. रात्री वर्गणी वगैरे गोळा केली, मग सकाळी वैभवचं वावरात काम होतं, मग त्याच्यासोबत चाललो होतो. आपल्या गावच्या बंधाऱ्याला एवढं पाणी वाढलं मित्रांनो, आत्ताच फुल झालंय, अजून तर पावसाळा यायचा आहे पूर्ण. बंधारा जर फुटला भेटला तर हनुमान नगरचं काही खरं दिसेना मला, एवढं पाणी वाढलंय. वैभवचं काम झालं, मग आलो होतो रानात बसलो होतो. आपला रमेश दादा आलता सुट्टीवर, आज रविवार होता. बाकी सगळे शेट लोक बसेल होते तिथं. वैभव म्हणे चला आपल्याला सिन्नरला जायचंय, मग काय निघालो त्याच्यासोबत. तो म्हणे आपण आधी गाडी बिडी धुवून घेऊ, मग गाडी धुतली. गाडी धुताना अख्खा चिखल उडवला त्यांनी माझ्या अंगावर. वैभवने आता गाडी घेतली, शेट झालाय तो, त्याला सारखे फोन फोन येतच राहते, बिझी झालाय तो लय आता. सिन्नरमध्ये आज एवढी गर्दी होती मित्रांनो, तरी वैभव कशी तरी वाकडी तिकडी गाडी काढीतच होता. उद्या बैल पोळा आहे म्हणून एवढी गर्दी वाटतं सिन्नरमध्ये, सगळे त्यांच्या बैलांना साहित्य घ्यायला आलते वाटतं. एवढी गर्दी होती, आपल्या बैलाला काही गाडी चालवता येईना. मी फार जीव मुठीत घेऊन बसलो होतो त्याच्या पाठीमागं. वैभव म्हणे लय भूक लागली, चल नाश्ता करू. मग समोसे खायला आलो. समोसे खात होतो मित्रांनो, माझं फार तोंड जळालं, एवढे गरम होते. तेवढ्यात आपला ऋषी दादा आला, मग बसलो तिघं जण समोसे खात. आपल्या सिन्नरच्या बसस्टँडवर ना मित्रांनो कायम गर्दी राहते, पण आज रविवार होता म्हटलं आज तरी सुट्टी असेल, काही कोणी येईल नसेल, पण मग आज पण एवढी गर्दी होती ना, सगळं भरेल होतं पूर्ण. वैभवला म्हटलं चल माझं थोडं काम आहे सायबरमध्ये, मग आलो कामला मार्केटमध्ये, पण तिथं सगळं बंद होतं, काय झालं काय माहिती. तिथं फक्त एकच सायबर कॅफे उघडं होतं, मग तिथं गेलो, तिथं आपलं काम होतं ते केलं. तिथून घरीच येत होतो मित्रांनो, पण मग अजिंक्य ताऱ्यावरचं गणपती बाप्पाचं एकदम भारी डेकोरेशन करेल होतं तिथं. त्यांचं डेकोरेशन पाहिलं मित्रांनो, एक नंबर होतं. म्हटलं आपलं असंच करायला लागत एकदम जोरात यावर्षी. वैभवला म्हटलं लय टाईम झाला आता चाल घरी, मग निघालो घरी तिथून. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओत लवकरच. तोपर्यंत लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चला.